अहमदनगर शहरातील गुलमोहर रोड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरातील रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका ज्योती गाडे यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांनी मोठ्या विश्वासानं विकास कामे करण्यासाठी महापालिकेत पाठवलं. त्या विश्वासाच्या जोरावर नागरिकांच्या सहकार्यातून गेल्या 5 वर्षात प्रभागातील विकास कामं मार्गी लावली. प्रभागात नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकास कामं व्हावी याकरिता प्रयत्नशील राहिलो. अहमदनगर महानगरपालिका आणि आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा करून प्रभागातील विविध विकासाची कामं मार्गी लावली. गुलमोहर रोड श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागलं असून अनेक वर्षाचा दळणवळणाचा प्रलंबित प्रश्न आता सुटलाय. टप्प्याटप्प्याने नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लावण्याचा आनंद होत असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते अमोल गाडे यांनी केलं. अहमदनगर शहरातील गुलमोहर रोड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरातील रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका ज्योती गाडे यांच्या प्रयत्नातून संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल गाडे, कुमार नवले, निखिल देवरे, महेश गुंदेचा, कामोद खराडे, आदिनाथ म्हस्के, विजय धामणे, रोहन सावंत, अजय आगवाण, सोपान शेळके, निषाद खराडे, जितेंद्र चत्तर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना कुमार नवले म्हणाले की प्रभाग क्रमांक 4 मध्ये विकासाची कामं मार्गी लागत असून माजी नगरसेविका ज्योती गाडे यांनी विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त करून दिलाय. त्यांनी गुलमोहर रोड परिसरातील श्री गजानन महाराज मंदिर आणि श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर परिसरात विकासाची कामे केली आहे, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.